नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झाले हो का आता जरा फ्रेश झाली भावा बहिणीनं. दिवसभर तिकडं दवाखान्यातच होती ना. आता राळून दोघ जण आम्ही आलो, बरं वाटलं, जरा फ्रेश झाले. लय ही थकवा आल्यासारखा झालता. आणि ह्यांचं पुरींचं चाललंय बरं का. आज पियाचा बड्डे, पियाचा बड्डे तर काय नाही साजरा करणार, पण बऱ्याच भावा बहिणींनी मनापासून शुभेच्छा दिल्या बरं का. धन्यवाद सगळ्यांचं. ती तुमच्या दाजींनी काय झालं, राजूभाऊनी यांनी काल त्यांना नारळ आणला होता, ते नारळ काय खाल्ला नाही तुमच्या दाजींनी, नारळाचं पाणी पिलं नाही, तर हे काय घरी लावून दिलं हा.
आम्ही आणलेलं नारळाचं पाणी पिलं ते तुमच्या म्हणजे तुमच्या नंदच्या मुलीनं आणलेलं नारळ.
असं वय. मग ती एक नारळ त्यांनी लावून दिला होता घरी. म्हणलं मला काय नको आता, एवढं काय मी खाणार नाही, घेऊन जा सफरचंद ही पण घेऊन जा म्हणत होते, पण मी काय आणलं नाही सफरचंद मोसंब्या. म्हणलं खावा, म्हणलं उद्या सकाळी येऊस तर. आता रोज सकाळची मी जाती, संध्याकाळी येते महागारी. तुमचं दाजी म्हणतात म्हणजे तिथं सिस्टर असतात ना देखरेख करायला, त्याच्यामुळं मग गरज नाही पडत. सारखी सिस्टर फिरतीवर असते तिथं, त्याच्यामुळं मग तुमचं दाजी म्हणतात जा घरी, मग मी येते घरी इकडं. आता पुरींचं चाललंय बघा ते नारळ फोडायचं काम. तर पियाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद बरं का भावा बहिणींनो. आणि चला राजू भाऊला लावलाय मी आहे ना तुमच्या दाजींची गाडी आहे ना, ती ज्यावेळेस घटना ती घडली होती ना तुमच्या दाजींबरोबर, तेव्हा ती गाडी काय कुणी बघितलीच नाही अजून, कुठं हाय न काय न कसं चाललंय गाडीचं, गाडी काय बघितलीच नाही. ती कुठं तरी लावली होती मग आमच्या तिथं गावातले शेजारी कुठं म्हणजे तिथं लावली ती गाडी. तर हा
आहे ना तिथं तो बंगला नाही का इकडच्या साईडला बघ, तिथं लावली मोठा बंगला रस्त्याच्या कडेला.
हा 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 ती होय पुईच्या अलीकडून तिथं लावली होय. मग आता गाडी आणायला लावली राजभाऊला. गाडी तर बघितलीच नाही आम्ही तुमच्या दाजींच्या नादात, गाडीला तर बघितलीच नाही. तर आता गाडी आणल्यावर बघू गाडीचं काय झालंय कसं झालंय, गाडी तर काय बघितली नाही. तर तुम्हाला सांगते बसले सगळे आता जिथे आपापल्या पद्धतीने चाललंय. आता मी बी दिवसभर तिथं कसं आहे म्हणजे आता काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, आता आम्ही बाहेर येऊन बसायची ना मी, तर नवऱ्यापाशी बस, सलाईन ही कवा बी संपतं, सलाईन लावलेल्या माणसाला झोप येते, तर तिथं सिस्टर असतात म्हणून आहे ना मी बाहेर येऊन बसायची.
सांगून सिस्टरला बसायची. आणि सिस्टर सारख्या देखरेख करायला आहे तर तिथं मोठा दवाखाना आहे त्यो, त्याच्यामुळं काय एवढं ही नव्हतं. आणि सलाईन काय एवढं फास्ट नव्हतं लावत ना. आणि मी काय तुम्हाला व्हिडिओ काढाय पुरती मी आपली बाहेर येत होती, त्याच्यामुळं काय काय भाऊ बहिणीला वाटतंय की मी काय बाहेरच फिरते का काय. व्हिडिओ काढायला ही बाहेर यायची मी, नको डिस्टर्ब बाबा पेशंटला ह्याला, त्याच्यामुळं. आणि ती कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आता आपलं काम आहे रोजचं, त्याच्यामुळं व्हिडिओ तर मी काढणारच ना. कुठं गेली तरी मी व्हिडिओ काढतीच, तुम्हाला तर माहितीच आहे. आता मगाशी मी दुपारी आहे ना, मला जरा ह्याच्याने मी माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मला बऱ्याच भावा बहिणींनी कमेंट केल्यात, पूनम ताई टेन्शन घेऊ नका आणि अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. हे तुमचं पण म्हणणं बरोबर आहे भावा बहिणींनो, पण ती कधी कधी ना जरा दुःख वाटतं माणसाला, म्हणून म्हणून येतं डोळ्यातून पाणी. पण नाही अशी लोक हो का जीवनात आहे ना, एखादा गरीब जर माणूस पुढं चालला तर नाही बघू वाटत लोकांना. जो मोठा माणूस आहे त्याला वाटतं की मीच मोठा राहावा, गरीब माझ्या पुढं गेला नाही पाहिजे, असं आहे ना ती.
काय?
तर असू द्या, शेवटी परमेश्वरावर सोडून द्यायचं. देव आहे ना, हाय आपल्या माग, देवाची साथ घेऊन चालणारे माणसं आहेत आपण. आणि राहिली गोष्ट तर आता मी हसून खेळून जरी राहिली ना, आता मी घरी आल्यावर हसून खेळून राहिली ना, तर काय काय लोकांचं म्हणणं आहे की अजिबात हिच्या चेहऱ्यावर उलीस सुद्धा नवऱ्याला लागलेलं दुःख दिसना, हसून खेळून राहती.
मी माझ्या मनाने
तर तुमचं म्हणणं आहे का मी माझ्या लेकरांपुढं पण सारखं रडत राहावं, म्हणजे तुम्हाला बरं वाटल?
असलं कसलं लागलं.
आहे का तुमचं म्हणणं?
मी माझ्या मनाने.
माझा नवरा एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर आला, हीच माझ्यासाठी लय मोठं आहे. मी सारखं रडत बसायला काय, ते माझ्यापाशी आहे ना, माझा नवरा माझ्यापाशी हाय, देवाने माझ्या भोलेनाथाने त्याला माझ्यापाशी पाठवलाय, ठेवलाय माझ्यापाशी. आणि मी कुठल्या गोष्टीचं दुःख शोक मनवत बसू? हा हाय माझा नवरा माझ्यापाशी, माझ्या लेकरा बाळात. हा आज नाही उद्या त्याच्या वरच्या जखमा भरतेल्या. माणसाची मन आहे, माणसाची वरची जखम कवा पण भरती, आतल्या जखमा भरत नाही त्या. तर त्याची वरची जी जखम आहे ना ती 8-15 दिवसांनी, महिन्यानी, 1.5 महिन्यानी कवा कवा ना ती भरलच, होईलच चांगला परत. हा पण माझ्यापाशी तर आहे ना, त्याच्यामुळे एवढं दुःख व्हायचं, दुःखी होऊन सारखं माझ्या लेकरांपुढं मी नर्वस होऊन बसायचं कारणच येत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं कसं आहे, मी खंगून गेली पाहिजे, मी सारखं रडत बसलं पाहिजे, माझी लेकरं बी कमजोर झाली पाहिजे, माझ्या नवऱ्यानं पण आहे ना धीर सोडला पाहिजे, असं ह्या लोकांचं काय काय भाऊ बहिणींना म्हणणं आहे.
आणि ती काय मी काय टायमाला त्यांचं म्हणणं म्हणजे जी त्यांचं म्हणणं आहे ती सक्सेस होऊ देत नाही, म्हणजे झुरत नाही ना मी, त्याच्यामुळं त्यांना मग कसं काय नव्हतं, त्यांना वाटतं की सारखं हिने झुरत बसलं पाहिजे लेकरांपुढं, म्हणजे लेकरं पण कमजोर होत्यात, लेकरं कमजोर झालं की बायको कमजोर झाली की नवरा बी कमजोर होईल, म्हणजे त्याची जी दुखणं आहे ना तो अजून दुखण्यात टेन्शनमध्ये राहील, बिगर टेन्शन त्याचं दुखणं लवकर बरं होईल ना, असं काय लोकांचं म्हणणं आहे. आता राहिली गोष्ट तर अजून व्हिडिओ काढण्याविषयी पण बोलते, तर व्हिडिओ तर मी काढतच राहणार आहे. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये सांगते, यूट्यूब माझं चॅनल आहे, भलं माझ्याबरोबर सुख असू द्या दुःख असू द्या, व्हिडिओ तर मी काढणारच आहे. तर माझ्या व्हिडिओची काय आणि चिंता करू नका बरं का. आला का बघ मामा, व्हिडिओची चिंता करू नका, कारण की व्हिडिओ मला काढायचा आहे, चॅनल मला चालवायचं आहे. आणि जर माझ्या व्हिडिओची जर तुम्हाला म्हणजे जी मला असे वाईट वाईट कमेंट टाकते ती जी लोक आहेत ना, त्यांना जर लईच माझ्या व्हिडिओचं जर दुःख होत असेल माझं दवाखान्यात ही काढलेल्या व्हिडिओचं, तर असं दवाखान्याच्या बाहेर बसून काढलेल्या व्हिडिओचं, तर त्यांनी आहे ना माझ्या अकाउंटवर पैसे पाठवून द्यावा, मी व्हिडिओ काढायचं बंद करेन. दवाखान्यात ह्याच्यात तिकडं कुठं व्हिडिओ काढायची नाही, मी सुट्टी घेणार महिनाभर. माझी लेकरं बाळ माझा संसार परपंच येऊन तुम्ही सांभाळा मग. म्हणजे तुमचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, हिने काम पण केलं नाही पाहिजे, ही जी लेकरं बाळ ही उपाशी तटाटटा मरली पाहिजे ती, असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे मी युट्यूबवर काम नाही केलं पाहिजे, सारखं व्हिडिओ व्हिडिओ कमवायच्यात मला पैसे माझ्या लेकरा बाळांसाठी माझ्या संसारासाठी, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकणारच आहे. आणि सारखं माझं दिवसात 10 नाही, जसं मला जेव्हा वाटेल तेव्हा मी असं व्हिडिओ टाकतच राहणार आहे, टाकतच राहणार आहे, बंद नाही करणार मी व्हिडिओ. माझ्या लेकरा बाळांना मला आता लेकरा बाळांचं नाव घेतल्यावर पण त्रास होतो भावा बहिणींनो. ह्यांना वाटतं की लेकरं बाळ जगाच्या आखरीत म्हणतात हिलाच आहे ते लेकरं बाळ. अरे मग तुम्ही द्या ना, तुम्ही सांभाळा. तुम्ही जर सांभाळत असला ना, ही जी 4-2 कमेंट करणारे आहेत ही जर सांभाळत असली तर मला त्रास घ्यायचं कारण येणार नाही ना. मी सुखाने जीवन जगन ना माझं. पाठवा मला महिन्याला अकाउंटवर पैसे, त्रास नाही होणार तुमच्या जीवाला त्रास होणार नाही जास्त माया व्हिडिओचा. एवढं युट्यूबवर चॅनल आहे तरी पण ही लोक त्रास देतात कुणाला, गरीब लोकांना. जी 4 पैसा मामा आला का?
जी गरिबीतून पुढे येण्याचा प्रयत्न करत्यात, 4-2 रुपये कुठंतरी आपलं कमावत्यात, हा, त्या लोकांच्या मागं ही लोक बिनकामाचे लागतात भाऊ बहिणींना. मग असं का? आम्ही कुणाचं घोडं मारलं या? हा, आम्ही कधी कुणाच्या ह्याच्यावर भाऊ बहिणीनं, मी आतापर्यंत एवढं माझं चांगलं वाईट दिवस ही सगळ्यालाच येत राहत्यात, पण एवढं ह्याच्यातून गेलो आपण, पण कधी कुणावर आहे ना की बाबा ह्या माणसाकडं लय आहे आणि आपल्याकडं काय नाही, ह्या आपण कधीच जीवाला असं वाईट वाटून घेतलं नाही, कुणाला वाईट बोललो नाही. पण आपलं जसं देवाने चांगलं व्हायला लागलंय ना, तसं काय लोकांच्या डोळ्यात एवढं खुपायला लागलंय, लय खुपतं डोळ्यात. आणि खरंच माणसं ह्या जगात आपल्यासारखी माणसं मिळायला लय कठीण आहे, आपल्यासारखी माणसं मिळत नाहीत यावं. मी तर विचार करते काय काय टायमाला एवढी माणसं ही असतील, हा, ह्यांच्या जीवनात ही कधी सक्सेस होणारच नाही. तर का माहितीये का? कारण की ही दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघू शकत नाही, तर म्हणून ह्यांच्या जीवनात ही कधी सक्सेस होत नाही तर आणि होणार पण नाही. तर जो माणूस दुसऱ्याच्या रस्त्यावर फुलं पेरतो त्याच्या रस्त्यात आपोआप फुलं पडत्यात, आणि जो माणूस दुसऱ्याच्या रस्त्यात काट पेरत असतो ना, त्याच्या रस्त्यात देव असा खड्ड करत चलतो, काट टाकत. मग बघा कसं आहे. आता चांगल्याला तर त्रास काढावाच लागतो हो. चांगल्या माणसाला तर त्रास भोगावाच लागतो, ही वरूनच आलेला नियम आहे. पण त्याचं देव असं चांगलं करतो की लोकांनी ते तोंडात बोट घाललं असं त्याचं चांगलं करत असतो. कारण की वाईट वाईट वेळ फक्त आहे ना, ज्याच्यात सहन करण्याची शक्ती आहे ना त्याच्याकडेच येत असते, आणि देव त्याला त्याच्यातनं निवारण पण देत असतो. तर माझा भोलेनाथ आहे मला, तर मला एवढंच सांगायचंय की माझ्या लेकरा बाळांचं, माझ्या घरातल्या संसार परपंचाचं टेन्शन कुणी घेऊ नका. जी मला ही कमेंट करून त्रास देण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे बरं का. माझ्या घरातल्या बाजाराची, माझ्या लेकरा बाळांची, माझ्या नवऱ्याच्या चिंतेची टेन्शन अजिबातही घेऊ नका. मी खंबीर आहे, मला देवाने खंबीर बनवली. मी पहिल्यापासून अनुभवातून दिवस काढलेली बाये. मी जीवनात सुख दुःख सगळं भोगलंय. जीवनाच्या प्रत्येक क्षणावर मी हसत खेळत रडत दिवस काढलेली बाये. त्याच्यामुळं माझ्या जीवनातला क्षण कोणता कसा जगायचा ही मी माझ्या पद्धतीनं ठरवीन. आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याला लागलंय मी आनंद करती, तर तुम्हाला जसं समजायचंय तसं समजा. आता बरेच भाऊ बहीण म्हणजे मला सगळे टोटल भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई तुम्ही ह्या लोकांकडे अजिबात लक्ष देऊ नका, लक्ष देऊ नका. तरी पण मी ह्यांना प्रतिउत्तर देत असती. का देत असती? तर मला वाटतं, गरजेचं वाटतं की ह्यांना काहीतरी दोन गोष्टी सांगाव्या. त्यातून जर ह्यांनी घेतलं चांगलं तर ठीक आहे, नाही तर वरचा परमेश्वर हाईच, वरचा परमेश्वर हाय बघणारा. त्याच्या ह्याच्यातून कुणीही वाचला नाही त्याच्या नजरेतून. आणि जीवनात सुख दुःख हे सगळ्यालाच येतं, पण त्या दुःखाचं निवारण आम्हाला लेकरांपुढं मला सारखं रडत बसत करायचं नाही. दुःख माझं आहे, देवाने मला त्यातून ताकद दिली, त्यातून मला मार्ग दिलाय. मी काढते ना मार्ग माझ्या पद्धतीनं कसा काढायचा ते. मला दिलेली आहे पहिल्यापासून. मी मोठे मोठे संकट भोगल्यात, त्रास काढलाय, स्वतः काढलाय, ती पण स्वतः. त्याच्यामुळं एवढं फार खाली नका जाऊ. एखाद्याला खालीपणा दाखवायसाठी आपण खाली जातोय ह्याचा विचार करा जरा. हा, पुढच्याला खालीपणा दाखवायसाठी आपण किती खालच्या पातळीवर जातोय ह्याचा पण थोडासा विचार करावा. आणि व्हिडिओ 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 तर मी काढतच राहणार, तुम्ही नका हो टेन्शन घेऊ माझ्या व्हिडिओचं. आणि मी जास्त बोलत नाही आता, मी बोलायचं सोडून दिलं, मी सगळं देवावर सोडलं या भोलेनाथ माझ्या, जय भोलेनाथ असं करून मी पुढं चालती या बरं का. सगळं देवावर सोडलंय आता मी. म्या किती दिवस झालं मी जी मला आहे ना लोक विनाकारण टार्गेट करत होती ना, त्यांना मी त्यांच्याच भाषा वापरून उत्तरं दिलेली आहेत. आणि अगदी म्हणजे लेवल सोडून उत्तरं दिलेली आहेत भावा बहिणीनं. पण मी अलीकडं अलीकडं सोडून दिलंय का तर ह्यांची लेवल ती पण नाही, त्याच्यापेक्षा खालची आहे. मी जी बोलते ना ह्यांना शब्द वापरते ना त्याच्यापेक्षा खालची लेवल ह्यांची आहे. त्याच्यामुळं आहे ना ह्यांना आपण ती सुद्धा भाषा लाजायला लागली जी मी ह्यांच्यासाठी वापरत होती ती सुद्धा भाषा लाजायला लागली सध्याच्याला. त्याच्यामुळं मी आहे ना हो का सरळ महादेवावर सगळं देवाकडे सोडलंय, बघ देवा तूच आहे आता असं म्हणून पुढं चालते. तर चला भावा बहिणींनो, व्हिडिओचं ज्यांना टेन्शन होतंय त्यांना सांगणं आहे माझं. माझा व्हिडिओ संध्याकाळी झोपस तर उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत व्हिडिओच व्हिडिओ येत राहणार आहेत. तुम्ही टेन्शन घेऊ नका, पोटभर जेवण करा आणि व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जी योग्य वाटेल ती कमेंट टाकत राहा. शेवट तुमचे संस्कार आहेत.
मी तरी काय बोलणार आहे आणि बघणारा वरचा आहे. जय भोलेनाथ म्हणायचं आणि पुढं चलायचं. Bye bye.